हे बघा, ह्या आळूवड्या आपल्याला करायचे आहेत मैत्रिणींनो. आज नागपंचमीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तर चला आपण आळूवडी बनवूया. या आळूवडीचे मी असे सगळे हे काढून घेतलेले आहेत, शारा काढून, आणि हे असं आपण लाटणं फिरवायचं आणि आळूवडी सगळी पानं अशी करून घ्यायची. आणि मग आपण दुसरं म्हणजे सगळं त्याचं लावायचं प्रोडक्ट तयार करूया. हे बघा, खडे मसाले हे सगळे घेतलेले आहेत आपण. दालचिनी, लवंग, चिंच, गूळ सगळं घेतलेलं आहे. आणि हे आपण याचं पाणी करूया चिंचेचं आणि टाकूया त्याच्यात. चला आपण करून घेऊया सगळं. हे बघा, आपण बेसन घेतलेलं आहे, त्याच्यात आपण हे वाटून टाकलं सगळं. हा मसाला वाटून घेतलेला आहे तो टाकूया. आणि याच्यामध्ये आपण हे टाकूया चिंचेचं पाणी, चिंचेचं कोळी केलं हे याच्यात टाकूया, सगळं पाणी टाकूया. हे बघा, आपण थोडीशी जिरा पावडर टाकू. टाकले आपण जिरा घेतलाय, थोडी किंचित टाकते मी. हे धनी पावडर टाकू थोडी. हे बघा, एवढी धनी पावडर. हा तिखट मसाला मिरची टाकल्या 4, पण 1-1.5 चमचा आपण मसाला टाकूया. ही हळद टाकूया. ही बघा, जास्त हळद नाही टाकायची, मी विसरली होती, हळद कमी टाकायची. आणि हे चिंचेचं पाणी हे आहे ना, हे सगळं टाकून घेऊया. मीठ टाकायचं आहे आपल्याला. हे बघा, एवढं मीठ टाकूया, आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे. हे बघा, आणि आपण एवढा भरून आपण हा तांदळाचा पीठ 1 चमचा भरून आपण तांदळाचं पीठ टाकूया कडक होण्यासाठी. तीळ टाकूया थोडं. हे बघा, खसखस टाकूया आपण. ही बघा, एवढी खसखस टाकली मी. आणि थोडेसे तीळ टाकूया. हे बघा, 1 चमचा, 1 स्पून. आणि सगळं आपण करून घेऊया. हिंग टाकूया, हिंग टाकायची विसरली. हिंग टाकलं आणि आपण सगळं मिक्स करून घेऊया हे आणि आळूच्या पानांना लावूया. हे बघा, आपल्याला ह्या आळूचं एक आळू करायची आहे. हे बघा, आळूच्या पाण्याला आपण हे सगळं लावून घेऊया. असं एक हे असं लावून घ्यायचं आपल्याला. सगळं मिक्स केलं मी, हे लावून घेऊ. हे बघा, आणि एक हे असं ठेवायचं पान, हे असं ठेवलं, एक पान असं ठेवायचं. हे बघा, हे असं आपल्याला लावून घ्यायचं आहे.
परत असं दुसरं पान घ्यायचं आपल्याला. हे बघा, अशी सगळी पानं आपल्याला घ्यायची आहेत आणि उलटी सीधी उलटी सीधी अशी लावून आपल्याला करायची. हे बघा, कुठं शार आपण ही पानं ना धुतली चांगली आणि मग त्याच्या शेरा काढल्या, म्हणजे शेरा लाटून घेतल्या ना, मग आपण मसाला तयार केला. हे बघा, हे असं लावून आपल्याला घ्यायचं. हे इकडून आपल्याला लावायचं. हे बघा, हे इकडून पण घ्यायचे अशी पानं, याला असं लावायचं ना, असं करून हे सगळं हे असं लावून घ्यायचं. हे असं ही पानं पण आपल्याला आतमध्ये घ्यायची आहेत. हे बघा, हे अशी सगळी आपल्याला लोंढी करून घ्यायची, म्हणजे हे असे गोल गोल करून घ्यायचं. हे बघा, इकडं पण लावायचं जरा. हे बघा, असं लावून घ्यायचं आणि हे कुकरला लावायचे आपल्याला. हे बघा, आपण आळूवड्या ह्याच्यात लावलेल्या आहेत. खाली पाणी ठेवलेलं आहे नाही, ताटलीमध्ये आळूवड्या लावलेल्या आहेत. आपण 3 शिट्ट्या काढूया झाकण लावून. हे बघा वड्या आपल्या, हे आपण बारीक कापून घेऊया. हे बघा वड्या आपल्या, हे आपण कापून घेऊया. हे बघा, हे अशा कापून घेऊया. हे अशा कापून घेतलेल्या आहेत आणि तळून घेऊया. हे बघा वड्या आपण तळून घेऊ. किती सुंदर झाल्यात बघा वड्या आपल्या. हे आपण तळून घेऊया, अशा आपण तळून घेऊया. कारण शालू फ्राय पण खरं चांगल्या लागतात, पण म्हटलं आता घाई आहे, त्याला वेळ लागतो, म्हणून कमी तेल टाकलं आहे. हे आपण खालीवर करून घेऊया. हे बघा, एक साईडच्या होऊ देऊया. हे बघा आळूवड्या आपल्या झालेल्या आहेत, त्या काढून घेऊया आपण. हे बघा, अशा तेल निथळून घ्यायचं त्याचं. हे बघा, सगळ्या आपण आळूवड्या अशा तळून घेऊया. हे बघा आळूवड्या आपल्या तयार आहेत. तर कशी वाटली रेसिपी?